दोन हजार अठरापूर्वी सलग चाळीस वर्ष बार्शी बाजार समितीवर आमदार दिलीप सोपल यांची निर्विवाद सत्ता होती. त्यावेळी राजेंद्र राऊत यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये सहकार क्षेत्रातील निवडणुकांपासून दूर राहण्याचं धोरण अवलंबलं होतं. त्यांनी बाजार समिती, जिल्हा दूध संघ, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाग घेतला नव्हता. त्यांचं लक्ष केवळ लोकसभा, विधानसभा, नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यासारख्या निवडणुकांवर केंद्रित होतं, ज्यातून त्यांनी बार्शी शहर आणि तालुक्यातील राजकारणात मजबूत पाय रोवले आणि राऊत गटाची भक्कम उभारणी केली. सहकार क्षेत्रातील अनुभव नसणं आणि सहकारातील मनुष्यबळाच्या अभावामुळं त्यांनी त्या निवडणुका टाळल्या होत्या. मात्र दोन हजार अठरामध्ये तत्कालीन युती सरकारनं बाजार समितीची निवडणूक शेतकऱ्यांमधून घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर राऊत यांनी प्रथमच या क्षेत्रात पाऊल टाकलं. ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली, ज्यात राऊत गटानं नऊ तर सोपल गटानं सात आणि मिरगणे गटानं दोन जागा जिंकल्या. मिरगणे गटाच्या पाठिंब्यानं राऊत यांनी सत्ता स्थापन केली आणि त्यांचे पुत्र रणवीर राऊत यांना बाजार समितीचं चेअरमन केलं. सत्ता हाती आल्यानंतर राऊत यांनी तालुक्यामधील प्रत्येक सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेतला आणि विरोधी गटातील नेते आणि कार्यकर्त्यांना आपल्याशी जोडण्याचं धोरण अवलंबून बहुतेक निवडणुका बिनविरोध करण्यात त्यांनी यश मिळवलं. सोपल यांनीही गाव पातळीवर त्या सोसायट्या बिनविरोध करण्यास कार्यकर्त्यांना मुभा दिली आणि परिणामी सोसायट्यांवर राऊत आणि दिलीप गटांचं सोपल गटांचं वर्चस्व कमी जास्त प्रमाणात कायम राहिलं. राऊत यांच्या सर्व संचालकांशी सातत्यानं संपर्क ठेवून त्यांना आपलंसं केलं तर सोपल यांना वाटलं की पूर्वाश्रमीचे सर्व सोसायटी संचालक हे आपल्या विचाराचे असल्यानं आपल्यासोबत राहतील. नंतर शासनानं बाजार समितीची निवडणूक पुन्हा सोसायटी संचालक आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या मतदानामधून घेण्याचा निर्णय घेतला. ही राऊत यांची सहकार क्षेत्रातील पहिली मोठी परीक्षा होती, स्वतः आमदार असताना आणि बाजार समितीची सत्ता हाती असतानाही. ग्रामीण भागातील सोसायट्यांबाबतचं त्यांचं नियोजन आणि भूमिका यामुळे सोसायटी मतदारसंघामध्ये सर्व अकरा जागा त्यांनी जिंकल्या आणि तालुक्यामधील बहुतेक ग्रामपंचायतीवरती त्यांचं वर्चस्व असल्यानं ग्रामपंचायत मतदारसंघातील चार जागाही त्यांनी पटकावल्या. व्यापारी आणि हमाल तोलार मतदारसंघामधील तीन जागासह असं एकूण अठरा शून्य असा दणदणीत निकाल लागला. दुसरीकडे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमधील विजयानंतर सोपल गटामधील कार्यकर्ते आणि नेते काहीसे सक्रिय झाले आणि विधानसभा जिंकली म्हणजे पुरे अशी भूमिका अनेकांनी घेतली.
आमदार दिलीप सोपल स्वतः शहर आणि तालुक्यामध्ये जनतेशी संपर्कात राहिले. सोसायटी चालकांशी आपला पूर्वाश्रमीचा स्नेहसंबंध व विचाराला आलेला पाठिंबा त्यांनी गृहीत धरला आणि कार्यकर्त्यांमधील निरुत्साह आणि नियोजनाच्या अभावामुळे या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. आणि जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा दूध संघ, बाजार समिती आणि सोसायट्या यासारख्या सहकारी संस्थांमधील कारभाराचा प्रदीर्घ अनुभव आणि राजकीय आराखड्याचा अभ्यास असणाऱ्या आमदार सोपल यांचा पराभव हा सोपल गटासाठी धोक्याची घंटा आहे. हा पराभव फक्त जागांचा नाही, तर संपूर्ण यंत्रणेचा, मानसिकतेचा आणि रणनीतीचा पराभव आहे. सहकारात चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा वारसा असताना एका निवडणुकीमध्ये अठरा शून्य असा निकाल लागला, हे सोपल गटाला पुढील दहा ते पंधरा वर्ष सतत आठवण करून ठरणार असेल.